आनंदीबाई तगारे बालक मंदिर इथं शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
आनंदीबाई तगारे बालक मंदिर सेवा सदन इथं बालक मंदिर शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत मुलींचं आणि पालकांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. पालकांना फुले देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. पालक आणि मुली मोठ्या उत्साहानं इथं आलेल्या होत्या. फुग्यांची कमान करून त्या कमानी खालून मुलींना आत प्रवेश देण्यात आला. इथं सेल्फी पॉईंट देखील तयार करण्यात आला होता, त्याचाही विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. यावेळी बालवर्गाच्या शिक्षिका मनीषा दिकोंडा, अनुजा कुलकर्णी, नेहा तुळजापूरकर, पूनम ठाकूर, वृषाली ढोंसळे, निशिगंधा जाधव, संध्या कुलकर्णी, प्राजक्ता आपटे आदींची उपस्थिती होती. संस्थेच्या चिटणीस वीणा पत्की यांनीही मुलींचं कौतुक केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता आपटे यांची यावेळी उपस्थिती होती.
आज शाळेचा पहिला दिवस होता, त्यामुळं पालकांची आणि मुलींचे आम्ही मुलींचं औक्षण करून स्वागत केलेलं आहे आणि पालकांना फुलं देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. शाळेमध्ये फुग्यांची कमान करून मुलींना आत घेतलेलं आहे आणि इकडं सेल्फी पॉईंट पण केलेला आहे. आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे मुलं खूप उत्साहात आज शाळेमध्ये आलेली आहेत. ते वर्गात जाऊन आता त्यांचं सेट झालेली आहे.